नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. काँग्रेसवाले बेईमान, राष्ट्रवादीवाले हरामखोर आणि उद्धव ठाकरेवाले बेबनाव करत आहेत, अशी खोचक टीका बबनराव लोणीकर यांनी केली आहे. काँग्रेसवाले बेईमान, राष्ट्रवादीवाले हरामखोर आणि उद्धव ठाकरेवाले बेबनाव करत भांडणे लावत आहेत, असे वक्तव्य भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी केले असून जालना जिल्ह्यातल्या परतूरमध्ये बबनराव लोणीकरांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. त्यात कार्यकर्त्यांनी संबोधित करताना लोणीकरांनी असे वक्तव्य केले आहे. जातीपातीच्या लोकांच्या बहकाव्यात येऊ नका, फक्त आपल्याला मूर्ख बनवण्याचं काम सुरू आहे. आपण सगळे हिंदू एक आहोत. मोदींच्या मनामध्ये कधीही पाप नाही, ते सर्व जातींना घेऊन चालले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल मनामध्ये आदर बाळगा. काँग्रेसवाले बेईमान, राष्ट्रवादीवाले हरामखोर आणि उद्धव ठाकरेवाले बेबनाव करत भांडणे लावत आहेत, असे लोणीकर यावेळी म्हणाले.
महाराष्ट्रात आपल्या जागा कमी झालेल्या आहेत, त्याची काही कारणं आहेत. ते पक्ष नेतृत्वाकडं व्यक्तिशः आम्ही बोललेलो आहे. काही चुका झाल्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये आग लागलेली आहे. राजकीय लोकांनी आपली सत्ता गेलेली आहे, त्यांचा तीळपापड झालेला आहे, त्यांचं पोटशूळ उठलेलं आहे. जे बेमान गद्दार सत्तर वर्ष काही करू शकले नाही, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे किंवा हे जे काही पक्ष आहेत, उद्धवजी ठाकरेंचा पक्ष आहे, अरे एवढा मोठा विकास आहे, एवढं मोठं व्हिजन आहे, शंभर मुस्लिम राष्ट्र मोदीजींना मान्य करतात. कोरोनाच्या काळात देशाला वाचवलंय. एका माणसावर भारतात एवढी मोठी लोकसंख्या आहे, जगातला सगळ्यात मोठा देश असलेला लोकसंख्या, एका एका माणसावर अठरा हजार रुपये खर्च केलेला आहे. महिला, पुरुष, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, उद्धव ठाकरेंना लस मोदीजींनीच दिली.
जालना अग्निशमन दलात आज चार फायर बुलेट दाखल झाल्या आहेत. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत या फायर बुलेट जालना आणि अग्निशमन दलाला देण्यात आल्या आहेत. आधी काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते या फायर बुलेटचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर मात्र शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी देखील या फायर बुलेटचे उद्घाटन केले. लहानशा गल्लीत अग्निशमन दलाच्या गाडीला जायला अडचणी येत होत्या, त्यामुळे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत जालन्याला या चार फायर बुलेट देण्यात आल्या आहेत. या बुलेटमध्ये फोम आणि कार्बन डायऑक्साईडचा किट दिलेला असतो, त्यामुळे शंभर लिटर पाण्याच्या जागेवर एक लिटर फोम काम करू शकतो. त्यामुळे अग्निशमन दलाला तात्काळ आग विझवता येऊ शकते. हे श्रेय फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आहे, कुण्या ऐऱ्या गैऱ्याचं नाही, अशी प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी यावेळी दिली आहे.
हे बघा, महाराष्ट्र सरकार, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपत्ती विभागा महाराष्ट्र शासन आपत्ती विभागाच्या माध्यमातून या गाड्या जालन्यासाठी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ह्या काही त्यांनी कोणी आणलेल्या गाड्या नाहीत. ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आणि आपत्ती विभागाच्या माध्यमातून ह्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळं तुम्हाला आठवत असेल म्हणून सांगतो, ज्यावेळेस जालन्याच्या फायरच्या गाड्या जाळल्या होत्या दंगलीमध्ये, त्यावेळेस अर्जुन खोतकरच विधानसभेत बोलले होते की एवढ्या गाड्याची गरज आहे. आज आपल्याकडं एक रेस्क्यू व्हॅन आहे मोठी आणि तीन आपल्याकडं फायरच्या गाड्या आहेत आणि त्याला जोडून आता ह्या चार या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत. हे संपूर्ण श्रेय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र शासनाचं आहे, कोणी आऱ्या करायचं नाही.
नाशिकच्या चांदवड तालुक्यातील महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं बेमुदत काम बंद आंदोलन छेडण्यात आले आहे. तर चांदवड महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने पंधरा जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी चांदवड येथील तहसीलदार कार्यालयात कर्मचारी काम बंद आंदोलनामुळे शुकशुकाट होता. तर कर्मचाऱ्यांनी महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी त्यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करावे. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करून पुरवठा विभागातील पदभरतीमुळे रिक्त होणारे महसूल कर्मचारी यांना महसूल विभागात सामावून घेण्यात यावेत. वेतन देयके उणो प्राधिकार पत्र काढण्यात यावेत. तात्काळ शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. महसूल सहाय्यक ग्रेड पे एकोणीसशे वरून चोवीसशे करण्यात यावी. महसूल सहाय्यक व तलाठी यांना सेवा अंतर्गत एक समान परीक्षा पद्धती लागू करण्यात यावी. महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांची अधिसूचना दिनांक तीन फेब्रुवारी तात्काळ अव्वल कारकून यांची वेतन निश्चिती करण्यात यावी. महसूल सहाय्यक सेवा ज्येष्ठता यादी केवळ महाराष्ट्र महसूल अर्हता परीक्षा नियम एकोणीसशे नव्याण्णव मधील तरतुदीनुसार तयार करण्यात यावी. या व इतर मागण्यांसाठी सदरच्या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले. वॉशिंग मशीन सरकार आहे, कोणाचे काय डाग आहे ते आम्हाला जनतेला नंतर दाखवावे लागतील असा टोला aditya thackeray यांनी लगावला आहे. त्याचबरोबर शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद काल मातोश्रीवर आले होते. त्यांनी ठाकरे परिवाराला आशीर्वाद दिले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की सर्वात मोठे पाप म्हणजे विश्वासघात आहे, त्यामुळे विश्वासघातकी लोक कोण आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहे असंही aditya thackeray यावेळी म्हणाले.
आता भाजपची पॉलिसी डाग अच्छे आहेत म्हणून सगळे घेतात आणि क्लीन चिट देतात, पण डाग हे अच्छे कधीही नसतात.
लोक धुतील बरोबर.
नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरावस्थेवरून ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांनी प्रकल्प संचालकांना धारेवर धरले आहे. त्याचबरोबर ठाकरे गटाकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला निवेदन दिले आहे. रस्ते प्राधिकरणाने अपघातातील मृत्युमुखींची जबाबदारी स्वीकारून कुटुंबियांना आर्थिक मदत करावी. ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी रस्ते प्राधिकरणाच्या अभियंत्यांना भेटून निवेदन दिले. यावेळी प्रकल्प संचालकांना धारेवर धरून टोल नाका बंद करण्याची मागणी देखील करण्यात आली.
मुंबई नाशिक महामार्ग जो आहे तो बी ओ टी तत्वातनं बनवलेला आहे आणि त्याची दुरुस्ती निगा राखण्याची जबाबदारी ही मक्तेदाराची आहे आणि त्यांनी टोल वसुलीचं का निविदा त्या ठिकाणी दिलेली आहे. तर तो रस्ता जर व्यवस्थित ठेवला नसेल, त्याच्यावरती अनेक अपघात होत असतील, तर टोल वसुली बंद करावी ही प्रमुख मागणी आमची आजची होती.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.